नमस्कार. जसे जसे गणपतीचे दिवस जवळ येऊक लागले तशी कोकणी माणसाची उत्सुकता मात्र वाढतच चाललेली हा. हिंदू धर्मात सण खूप असत, प्रत्येक महिन्यात सण असत, पण कोकणात मोठो सण म्हणजे ganesh chaturthi. आणि कोकणात ganesh चतुर्थीसाठी आमचे कोकणी माणूस मुंबईसून जाताना कसलोच विचार करत नाही. त्यांच्याकडे पैसो जरी नसलो तरी खैसूनही ती उंडलाची भांडला करतीत, पण गावाक जावचे ते रवाचे नाही. कोकणा इतको गणपतीचो उत्सव खैसरच साजरो होणार नाही. त्याचा श्रेय फक्त आमच्या जाणत्या माणसांकाच असा आणि त्याची पवित्रता ही त्यांनीच जपलेली असा. ह्या मात्र त्रिवार सत्य असा. काळानुसार बदल खूप झाले. कोकण ह्या स्वर्गापेक्षा सुद्धा सुंदर असा हो, काहीच कमी नाही असा. निसर्ग गणपतीसाठी असो नटान बसलो हा, हिरवोगार झालो हा आणि अर्धी मुंबई गणपतीसाठी पुरी खाली झाली हा. ह्याचा महत्व ह्या गणपती उत्सवाकच असा. तसो विचार करूक गेलो तर ह्या ganesh चतुर्थीचो उत्सव साजरो करूचा कारण एकच असा, कारण आम्ही सगळे जण एकठांय येऊक होयो म्हणून हिंदू धर्माचे सण आम्ही हे केलेले असत. गणेशाचे 4 अवतार होते, 4 युगातले 4 अवतार होते. त्याच्यातलो पहिलो सांगते मी, कृतयुगात महोत्कट आणि त्याचा वाहन होता सिंह, त्याका 10 हात होते. त्रेतायुगात होता ganesh, त्याचा वाहन होता मोर आणि त्याका 6 हात होते. त्याच्यानंतर द्वापार युगात ganesh अवतार होतो आणि त्याचा वाहन होता उंदीर, तेव्हा 4 हात होते. आता कलियुगात धूम्रवर्ण अवतार होतलो, त्याचा घोडो वाहन असा आणि 2 हात असतले. भाद्रपदातल्या गणपतीची माहिती मी आता तुमका थोडी सांगतोय. पूर्वी भरत राज्याच्या प्रांतात दुष्काळ मोठो पडलेलो, त्याच्यावर मोठा संकट इल्लेला, सगळे लोक थंयसर हतबल झाले. तेव्हा राजा भरत कण्व ऋषींकडे गेले आणि त्यांका शरण इले. तेव्हा ऋषींनी त्यांका विचारल्यानी, काय झाला तुमचा? तेव्हा भरत राजा त्यांका हात जोडून आपली व्यथा सांगाक सुरुवात केल्यानी. ते म्हणाले, मी नीती धर्मान चलतोय, प्रजेचा पालन करतोय, देवतिथी वगैरे ज्या काय सगळ्या असतात त्याचा सगळ्याचा मी पालन करतोय, तरीसुद्धा मी काय पाप केलंय त्याचा फळ मी ह्या आज भोगतोय. माका काय करू ह्या ता मात्र ऋषीनं तुम्ही माका सांगशात आणि माका मार्गदर्शन जर केलात तर मी माका भाग्यवान समजतोय. तेव्हा ऋषींनी त्यांका सांगल्यानी, राजा तुमच्या राज्यात महापाप झाला हो आणि त्याच्यामुळे तुमका ह्यो त्रास होता, तुमच्या ही दुःख वडावलीत. तेव्हा तुम्ही एक काम करा, ह्या सगळा विपरीत घडला ना ता बंद करूच्यासाठी तुम्ही कृष्ण चतुर्थीचा व्रत करू व्हया. ता तुमच्या राज्यात जा चलत होता तर बंद पडला. स्थूल, सूक्ष्म, करण आणि महाकारण या चार भेदामुळे ह्या विश्व विभागला गेला. ह्या चतुर्विध संकटाचं हरण करूच्यासाठी तुम्ही संकटहरणी म्हणून chaturthi साजरी करा. कण्व ऋषींनी सांगल्यानी, मी एकदा तप करी होतोय आणि तप करताना वायुभक्षण करून मी तो तप केलंय. त्यावेळेक माझ्या आश्रमात साक्षात ब्रह्मदेवांचो झील क्रतू ह्यो इलो, तेव्हा मी त्याची यथाविधी पूजा केलंय. तेव्हा त्यांनी माका एक मंत्र दिल्यान, एकाक्षर मंत्र. तो मंत्र मी तुका दितय आणि तू ह्या chaturthi व्रताचा आचरण कर आणि त्या ब्रह्मीभूत होतलय असा सांगल्यानी. तेव्हा राजान आपल्या नागरिकाक सगळ्यांका चतुर्थीचा व्रत करूचा सांगल्यान. राज्यात घोषणा केल्यान, भाद्रपदातली chaturthi जो कोण करूचो नाय त्याका दंड करतलय. ह्याच्या भियान सगळ्यांनी ता व्रत केल्यानी. त्याच्या पुण्य इतकी राजाक गावली की तेव्हापासून राजा भरत अनन्य चित्तान ganesh भक्तीत रत झालो आणि मगे त्यांनी आपल्या झिलाक गादीयर बसयल्यान आणि तो वनात निघान गेलो. शेवटाक स्वानंद लोकी जाऊन ब्रह्मीभूत झालो. अशा कारणान राजान लोकांका पुण्यवान बनयल्यान आणि त्या कारणान भरतासारखो राजा परत झालो नाही. असो ह्यो भाद्रपद चतुर्थीचो महिमो असा. जो कोण भाद्रपद चतुर्थीचो महिमो ऐकतलो म्हणजे श्रवण करतलो तेका पुण्याची प्राप्ती होतली. म्हणान आपण गणपती साजरो करतो. भाद्रपद चतुर्थीक शंकराच्या हृदयात ganesh प्रगट झालो तेव्हा ध्यानज रूपात शिवपुत्र तेका म्हणाक लागले. तेव्हापासूनच जन्मोत्सव रूपात प्रमुख तिथी chaturthi ही ठरली. म्हणान ह्या दिवशी लोक मातीच्या रूपात ganesh मूर्तीची उपासना करूक लागले आणि दुसऱ्या दिवशी उंदरबे दिवस त्याची उत्तर पूजा करून त्याका जलात सोडूचो लागता. म्हणान 1.5 दिवसच गणपतीची खरी पूजा असता.
प्रत्येक देवाच्या पूजेक मात्र वेगळी वेगळी फुलां लागतात, पानां वेगळी लागतात. जसा शंकराक बेलाची पानां लागतात तशी गणपतीक दुर्वा लागतात. तसा त्याचा कारण एक असा, यमलोकात उत्सव चालू होतो आणि तिलोत्तमाचा नर्तन चालू होता थंय ता यमान बगल्यान आणि त्याका कामविकार झालो आणि त्याच्यापासून एक असुर निर्माण झालो. त्याचा नाव होता अनलासूर. आणि त्यांनी सगळं पृथ्वीवर हाहाकार करून टाकल्यान, सगळ्यांका हैराण करून सोडल्यान. देवांच्या पाठी लागलो तेव्हा सगळे देव विष्णूकडे गेले आणि तेव्हा विष्णूने सांगल्याने आपण गणपतीची प्रार्थना करू होई तरच ह्याच्यावर काहीतरी इलाज होतलो. त्याबरोबर गणपतीची आराधना केल्याने सगळ्यांनी आणि गणपती त्यांका थंयसर प्रसन्न झाले आणि दोघांचा युद्ध झाला आणि गणपतीन अनलासुराक गिळान टाकल्यान. त्याबरोबर गणपतीच्या पोटात दाह निर्माण झालो, कारण अनलासूर ह्यो आगीचा प्रतीक होता. त्याच्यावर भरपूर उपाय केल्याने पण त्यांचो दाह काय मात्र कमी जाऊ नाही. म्हणून इंद्रदेवाने आपलो चंद्र काढून गणपतीच्या डोक्याक लायल्याने पण त्याचोही काही उपयोग झालो नाही. पण गणपतीक नाव मात्र त्याच्यापासून bhalchandra पडला. त्याच्यानंतर मग पुढे इले विष्णू, त्यांच्याने आपल्या हातातला कमळ दिल्याने कमळ देऊन सुद्धा काय उपयोग झालो नाही, तरी सुद्धा त्यांका नाव मात्र पडला पद्मपाणी. मग ब्रह्मदेव पुढे इले आणि ब्रह्मदेवानी रिद्धी सिद्धी दिल्याने त्याच्यामुळे गणपतीक नाव पडला सिद्धिविनायक. त्याच्यानंतर पुढे इले शंकर. शंकर म्हणाले माझ्याकडे सहस्र फणाचो नाग असा, तो त्याच्या पोटाभोवती गुंडाळलो तर फरक पडतलो, पण त्याचोय काय उपयोग झालो नाही. म्हणून गणपतीक नाव पडला बद्धोदर. मग आता पुढे काय करायचा सगळ्यांका विचार पडलो. मग सगळ्या देवांनी ठरवल्यानी की हिमालयात 60,000 ऋषी असत, त्यांका आपण जर सांगला तर ह्याच्यावर काहीतरी तोडगो काढतले. म्हणून सगळे देव ऋषीमुनींकडे गेले आणि ऋषींका ह्या गणपतीचा सगळा सांगितल्यानी तेव्हा ऋषी म्हणाले काय हरकत नाही. सगळ्या ऋषींनी 21-21 दुर्वाचे दोडिये घेतल्यानी आणि गणपतीच्या चरणावर ते वाहिल्याने आणि त्यामुळे गणपतीचो दाह मात्र कमी झालो. म्हणून गणपती बाप्पाने सगळ्यांका मोठो एक वर दिल्याने जो कोणी माझी पूजा अर्चा करील आणि माका 21-21 दुर्वाचे जुडिये वाहात त्याका सर्व तीर्थाचा पुण्य गावतला, यज्ञाचा पुण्य गावतला, दानाचा पुण्य गावतला, असो गणपतींनी सगळ्यांका आशीर्वाद दिलो हा. म्हणून आम्ही गणपतीक दुर्वा वाहूक होई. ह्या माझ्या वाचनात दिला तर मी तुमका सांगलंय. जा चुकीचा असात ता माझा समजान माका क्षमा करा.